श्री स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थाचे भक्त असाल तर कमेंटमध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहा. तर चला बघूया स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत कोणता अध्याय वाचावा. स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत गुरुचरित्रातील हा एकच अध्याय दररोज वाचा. येणाऱ्या काही दिवसातच स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. स्वामी भक्तांचे, स्वामी सेवेकरांसाठी महत्त्वपूर्ण हा दिवस मानला जातो. या दिवशी विविध स्वामींच्या मठात, केंद्रात स्वामींचा सेवा आयोजित केली जाते, पारायण केले जातात. एक दिवसीय पारायण खूप उत्साहात केले जातात. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा मानला जातो. यावर्षी स्वामींचा प्रकट दिवस हा ह्याच महिन्यात, मार्च महिन्यात 31 मार्च सोमवारी या दिवशी आहे. तर या दिवशी तुम्हाला एक अध्याय प्रकट दिवस येईपर्यंत किंवा तो आज वाचा किंवा उद्या वाचा, पण रोज हा अध्याय नेहमी वाचा. श्री स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत गुरुचरित्रामधील हा अध्याय तुम्ही पठण करायचा आहे. अध्याय पठण केल्यामुळे आपल्या नशिबात नसेल ते आपल्याला साक्षात स्वामी माऊली देतात. तर आपल्याला काय करायचे आहे, हा जो अध्याय आहे तो तुम्ही एकतर सकाळी किंवा संध्याकाळी वाचू शकता आणि तो अध्याय म्हणजे गुरुचरित्रामधील 9वा अध्याय. याचे कोणतेही नियम नाही, कोणतेही नियम पाळण्याची गरज नाही. हा 9वा अध्याय तुम्ही रोज वाचू शकता. फक्त तुमच्याकडे गुरुचरित्र पारायण पाहिजे. सकाळी किंवा संध्याकाळी देवाजवळ बसून दिवा, अगरबत्ती, धूप लावून 9वा अध्याय वाचायचा आहे. मग ही सेवा 21 दिवसाची करू शकता किंवा 11 दिवसाची किंवा आज उद्या सुरुवात करू शकता. तर स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत 9वा अध्याय वाचत राहायचा आहे. करून बघा, जे नशिबात नसेल ते शक्य होईल. नक्की करून बघा. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंटमधून मध्ये लिहून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर करा, लाईक करा.